Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
कृषी सम्राट बळीराजाचा.
जल जंगल जमीन वाचवाचा पुकार, सत्यशोधकांच्या घोषणांनी दुमदुमला खांडबारा. बळीचे राज्य येऊदेचा जयघोष, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी सत्यशोधक पुन्हा रस्त्यावर. अतिवृष्टी, अन्याय आणि संघर्ष, बळीराजाच्या लढ्याला नवा जोम खांडबाऱ्यातून. नंदुरबार तालुक्यातील खांडबारा येथे सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे या घोषणांसह कार्यक्रम पार पडला. यावेळी आकर्षकपणे सजवलेल्या बैलगाडीवर कृषी सम्राट बळीराजा विराजमान करण्यात आला आणि गावातून मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत शेतकऱ्यांनी आधुनिक वामन भांडवलदाराच्या रूपात येत आहेत, सावध रहा असा इशारा देत घोषणाबाजी केली. गावातील नागरिक, तरुण आणि महिलांनीही या मिरवणुकीत सहभाग घेत शेतकऱ्याला पाठिंबा दर्शविला. वातावरणात बळीराजा अमर राहोचा नारा घुमत होता. यानंतर झालेल्या प्रबोधन सभेत जल जंगल जमीन वाचवा या घोषणांसह शेतकऱ्यांना एकजूट राहण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच महात्मा फुले यांच्या विचारांवर आधारित सत्याचा अखंड गायन सादर करून शेतकरी जागृतीचा संदेश देण्यात आला. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष कॉम्रेड RT Gavit म्हणाले, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले, पण सरकार शेतकऱ्यांच्या मदतीकडे दुर्लक्ष करत आहे. सत्यशोधक शेतकरी सभेने आवाज उठवल्यानंतर नंदुरबार जिल्ह्याचा अतिवृष्टीच्या GRमध्ये समावेश केला गेला, पण दुसऱ्याच दिवशी जिल्हा वगळण्यात आला. हा शेतकऱ्यांचा विश्वासघात आहे. ते पुढे म्हणाले की आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनी भांडवलदारांना देण्यासाठी सरकार कायदे करत आहे, पण सत्यशोधक शेतकरी सभा या विरोधात रस्त्यावर लढा देत राहील. यावेळी कॉम्रेड किशोर ढमाले, कॉम्रेड रणजित गावित यांनीही मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सेल्या गावित, दिवाणजी वसावे आणि उत्तम गावित यांनी परिश्रम घेतले. बळीराजाची भूमिका रामू गावित यांनी साकारली. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित शेतकऱ्यांनी घोषणा दिली. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी सत्यशोधकांचा लढा सुरू राहील.
कृषी सम्राट बळीराजाचा. आज खांडबारा या ठिकाणी कृषी सम्राट बळीराजाची मिरवणूक हा कार्यक्रम घेण्यात आलेला होता. कृषी सम्राट बळीराजा हा सर्व समान वागवणारा होता, समन्यायी वाटप करणारा होता. कृषी सम्राट बळीराजाच्या कालखंडामध्ये शेतकरी, कष्टकरी, बहुजन, आदिवासी हे सगळे सुखाने जगत होते. परंतु इथल्या भट्ट बामणाने वामनाच्या रूपाने बळीराजाकडे आला आणि तिने तीन पावलाचं दान मागितलं. ते तीन पावलं कोणते होते? एक स्वर्ग, आपलं आकाश आणि एक धरती आणि तिसरं पाऊल हे बळीराजाच्या डोक्यावर ठेवल्याने त्याला पाताळात गाळण्यात आला.
त्याच पद्धतीने आज आधुनिक वामन हा भांडवलशाहीच्या रूपाने येतोय, तो RSSच्या रूपाने येत आहे, तो मोदी सरकारच्या नेतृत्वाखाली येत आहे आणि आत्ताच्या बळीराजाला पातळात गाडण्याचं काम हे भांडवलशाही सरकार करीत आहे. आज महाराष्ट्रामध्ये किंवा या नंदुरबार जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचं सोयाबीन पीक वाया गेलेलं आहे, मक्का, भात, कपाशी हे पिके वाया गेलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे अनेक गावाच्या गावे नेस्तनाबूत झालेले आहे. तरी पण हे वामनरूपी सरकार शेतकऱ्यांच्या अवहेलना करतायत, टिंगलटवाळी करतायत. आज दिवाळीच्या निमित्ताने आज शेतकऱ्यांच्या काळी दिवाळी हे काही ठिकाणी शेतकरी साजरे करतात, परंतु शेतकऱ्यांना साधी मदत सुद्धा या इथल्या वामनरूपी सरकारने केलेली नाही. याचाच उजगारा करण्यासाठी आज हा कार्यक्रम घेण्यात आला होता. या वतीने आम्ही या वामनरूपी भांडवलशाही सरकारचा निषेध करतोय आणि बळीराजाचे राज्य, शेतकऱ्यांचे राज्य, कष्टकऱ्यांचे राज्य जे महात्मा फुलेने पाहिलेलं होतं, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाहिलेलं होतं, ज्या या आई देवमोगरा मातेने पाहिलेलं होतं, आदिवासी क्रांतीवीर दंड्या मामा बिरसा मुंडा यांनी पाहिलेलं होतं, ते राज्य आणण्यासाठी सत्यशोधक शेतकरी सभा हे रस्त्यावर आंदोलन करेल आणि ते राज्य स्थापन करण्यासाठी संघर्ष आणि एकजुटीने संघर्ष करत राहील. एवढंच या आजच्या कार्यक्रमा निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो. सर्वांना लाल सलाम, सत्य की जय हो. बोला लाल बावटा की जय. सत्यशोधक शेतकरी सभेचा, कृषी सम्राट बळीराजाचा, हम अख्खा लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे, लढेंगे.